परी त्या ठिकाणी रवींद्र चव्हाणजी यांचा प्रदेशाध्यक्षाचा अधिकार आहे, पण त्यांच्या परवानगीने सांगतोय की नेत्याच्या मागं पुढं फिरणाऱ्या लोकांना तिकीट मिळणार. जोरगेवारजी, नेत्यांच्या मागं पुढं फिरणाऱ्याला तिकीट मिळणार. तिकीट वाटताना तुमच्या वार्डामध्ये ज्यांच्याकरता हात वर उभे करतील लोक त्यांनाच तिकीट मिळणार. ना जोरगेवारच्याकडे तिकीट आहे ना बावनकुळेकडे तिकीट आहे, हंसराज भैयाकडे नाही आणि कोणाकडेच नाही. बरोबर आहे सुभाष? जरी अध्यक्षाची सही लागत असेल तो अध्यक्षाचा अधिकार आहे, पण पार्टीने निर्णय घेतला आहे, आमच्या रवी चव्हाण साहेबांनी निर्णय घेतला आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे, देवेंद्रजींनी निर्णय घेतला आहे. जनतेला जे त्या ठिकाणी आवडेल, आम्ही आता एक सर्वेक्षण चालू करतो आहे. तुमच्या वार्डातली जनता
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हे बावनकुळेच्या गाडीत नागपूरपर्यंत गेला आणि तिकीट मिळेल असं नाही आहे. आता चंद्रपूरची जनता निर्णय करणार आहे कोणाला तिकीट देणार.